कंटिन्यू 2 दिवस पाऊस पडतोय, सो एखादी सुट्टी दिली तर काही फरक पडतोय. लोकांचा जीव महत्वाचा आहे आणि इतर वेळेला करून काय फायदा नाही आहे. ज्या वेळेला पाहिजे ऍक्च्युली त्यावेळेला तिथे सगळं सहकार्य करणं महत्वाची गोष्ट आहे असं मला वाटतं. My father name is Mangesh Ambokar.
Ambokar.
ई ग बाई, ये.
Yeah.
बोल. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये आणि मी Mandar Ambokar घेऊन आलो तुमच्यासाठी एक नवीन ब्लॉग. आज ब्लॉग रिक्षातून स्टार्ट होतोय because तुमच्या भावाचा हॉलिडे चालू झालेला आहे आणि मी चाललेलो आहे दीदीकडे सायनला. हॉलिडे कर करके भी का कर रहा हूँ, दीदी के पास कर रहा हूँ. मी चाललो दीदीकडे असंच राहण्यासाठी 4-5 दिवसासाठी. चेंज हवा असतो, प्रत्येकाला चेंज हवा असतो. तुम्हाला असू दे, मला असू दे, प्रत्येकाला हवा असतो. कोण फिरायला जातो, कोण आपल्या फॅमिली मेंबर्सकडे जातो, कोण काय कोण काय, तर त्या हिशोबानेच मी चाललेलो आहे. पण हा जो दिवस ठरलाय हा मागच्या खूप दिवसापासून ठरतच होता, पण गेले हे 2 दिवस आहेत जे कंटिन्यू पाऊस पडत होता तेव्हापासून ठरत होता ऍक्च्युली की मी जाणार म्हणून, पण काय वसाडा पाऊस काय थांबायला मागतच नव्हता. बट एनिवेज आता निघालो आणि आज रेड अलर्ट दिलाय भाईसाहेब. ठीक आहे, दिलाय तर दिलाय, पण पाऊस पण नाहीये. आता ज्याने दिलाय त्याची पण काय चुकी नाही आणि जो बरसणार आहे वरतून त्याची पण काय चुकी नाही, कारण तो ऑलरेडी वरतून बरसून झालेला आहे. So it's okay. पण हा रेड अलर्ट खरं तर काल द्यायला पाहिजे होता, काल दिला होता, ते सगळे कलर दिले होते काल. पण असं होतं की कंटिन्यू 2 दिवस पाऊस पडतोय, सो एखादी सुट्टी दिली तर काही फरक पडतोय. लोकांचा जीव महत्वाचा आहे आणि नाही दिली तर नाही दिली. बट काल सकाळी जे लोक ऑफिसला गेले, कामावर गेले त्यांचं ठीक आहे, पण ऍटलिस्ट दुपारच्या वेळेपासून तरी सोडायला पाहिजे होतं घरी, कारण आपल्या म्हणजे मुंबई साईड, बदलापूर, नवी मुंबई साईडला, त्या साईडला खूप मोठ्या प्रमाणात पाणी साचलं होतं बऱ्याच ठिकाणी काल, अंधेरी वगैरे, आणि खूप हेवी पाऊस पडत होता गेले 2 दिवस. तर अशा वेळेला प्रशासन कामाला नाही येणार. आणि आज देखो, आज तो कुछ भी नाही भाई. म्हणजे हे माझं पर्सनली मत आहे, म्हणजे जे काल मी 2 दिवसात अनुभवलं, कारण बरेचसे लोक जातात ऑफिसला, कामाला, आपला जीव मुठीत ठेवून जातात. सो त्यांचा कुठेतरी सेफ्टी घ्यायला पाहिजे ती लवकरात लवकर. सकाळी नाही पॉसिबल होत, पण ऍटलिस्ट दुपारच्या वेळेपासून तरी प्रत्येकाला ऑफिसमधून घरी सोडायला पाहिजे होतं. हे माझं पर्सनली मत आहे, म्हणजे जे मला पटत नाही ते मी बोलतोय. आणि दुसरी गोष्ट म्हणजे पुण्यामध्ये पण एक धरण आहे, सो त्याचं पाणी ओव्हरफ्लो होईल म्हणून दरवाजे उघडले आणि म्हणजे अलर्टनेस न ठेवता, म्हणजे सायरन न वाजवता पाणी सोडलं तिथून आणि लोकांचे हाल झाले. सो असं प्रशासन नको आहे सांभाळणार असं मला तरी वाटतं. तर जे मला वाटतं तेच तुम्हाला वाटतं की ते नाही माहिती, पण मला जे वाटतं ते मी बोलतो बाई. बाकी तो क्या ही है, चलता ही रहेगा. आजकाल कोण किसका है नाही, कारण दररोज प्रवास करणं ही खाऊची गोष्ट नाही, दररोज कामावर जाणं, तितकेच एफर्ट्स लावणं त्या त्या ठिकाणी, म्हणजे खूप गर्दी असते बाहेर ट्रॅव्हलमध्ये, ट्रेन मेन म्हणजे खूप बुरे हाल होते भाई इस टाइम. तो ऍटलिस्ट उतना तो समझना चाहिए. इतर वेळेला करून काय फायदा नाही आहे, ज्या वेळेला पाहिजे ऍक्च्युली त्यावेळेला तिथे सगळं सहकार्य करणं महत्वाची गोष्ट आहे असं मला वाटतं. आणि हा टॉपिक आपण इथेच कट करूया आणि आजच्या ब्लॉगचा प्रारंभ Let's go. याला सांगितलं मला जायचं सायन प्रतीक्षा नगरमध्ये, त्यांनी मला इथे सायन डेपो आहे तिथे सोडलं. म्हणजे तिकडून तिकडून चालत आलो मी आणि हे सायन स्टेशन आहे साईडला. आणि आता असं सरळ पुढे चालत जाणार आणि तिथून टॅक्सी पकडणार. आईच्या गावात अभी किसको क्या ही बोल सकते हैं की नाही. पब्लिक, हे आहे सायन स्टेशन आणि भाई साहेब, तुम्ही बिलीव्ह नाही करणार, मी एवढा लांब चालत आलेलो आहे. आईच्या गावात त्या टॅक्सीवाल्याच्या साल्टी गेले माझं चालून चालून. आता क्याही बताव. आपला मित्र आहे, आपला फॉलोवर मित्र आहे आणि इथे मध्ये ट्रॅफिक मधून भावा म्हणून मला आवाज दिला. फुल इज्जत. व्हिडिओ आवडतात?
रोज बघतो तुझे व्हिडिओ बाबा.
अरे चल मग, हा ये ये, चल बाय.
येऊ.
भावाने थोडासा मूड फ्रेश केला. चला बसलोय फायनली आणि हे चाचा राजी झाले. चाचा राजी तो सब कुछ काजी. काही शिवायला पण जागा नाही, एवढी फाटली. हे काका मला विचारतायत की कुठून आला, ऑफिस वरून आला की कुठून आला? तर मी म्हटलं की ऑफिस वरून आलो, आता चाललोय घरी. अंकल क्या बोले आपने मेरे को, कितने साल का है? तो आपको साल बता दिया. आगे क्या बोले आप, शादी कब करोगे?
शादी कब करोगे?
तो मैंने बोला 60. अंकल तो भाई एकदम <laughs> अरे अंकल 60 में भी तो करते, मैं भी 60 में ही करेंगा. इज्जत है की नहीं?
इज्जत.
हाँ.
इज्जत है.
हाँ, ये बात. चला अंकल, आता मला प्रॉपर लेवलने घेऊन चला.
What is your name?
My name is Mandar.
Mandar.
Mandar Ambokar.
Mandar Ambedkar.
Ambokar.
Ambokar. What is your father name?
अरे अंकल, आप क्या इंग्लिश बोल रहे हो, उतना तो मेरे को भी नहीं आता है.
अरे तो इतनी तगड़ी इंग्लिश पढ़ा है.
अरे My father name is Mangesh Ambokar.
Ambokar.
ये भाई ये.
ये यार, तुम्हारी पढ़ाई बहुत हार्ड है.
अपन पैदाइशी बहुत हार्ड है. मुंबई में यही लैंग्वेज चलता है ना, क्या बोलते बंटा है, क्या बोलती पब्लिक, हाँ मेरी जान.
हाँ, बनता भगवान और आगे बढ़ाए.
अरे अंकल, आपको भी, आप भी आगे बढ़ो. ट्रॅव्हल मध्ये अशी माणसं भेटणं खूप चांगली गोष्ट आहे, नाही तर कुछ तो मतलब उनका उनको ही पता नहीं रहता है, सदमे में रहते. तो अंकल देखो फुल प्रॉपर लेवल पे एक्टिव है.
आदमी गाड़ी में बैठ जाए, थोड़ा टाइम पास हो जाता है.
हाँ, बात तो सही है.
नहीं तो कोई कोई तो दिमाग खराब कर देते.
हाँ, वो भी है. अगर मेरे जैसा रहेगा तो दिमाग खराब नहीं करेगा, दिमाग फ्रेश करेगा.
सही बात. पैसेंजर भगवान होते.
अरे 100.3%.
फ्लाइट में रहते हो?
येस.
माशाअल्लाह, भगवान तुमको 100 फ्लाइट दे दे.
अरे बहुत बहुत धन्यवाद.
ऊपर वाले देना चाहे तो कोई कमी नहीं है, वो दे सकते हैं.
हाँ, बात तो सही है, बात तो सही है.
वो बहुत बड़े हैं, भगवान बहुत बड़े हैं. उनको दिल से मान लो, चाहे जो ले लो, तो किसी को भूखा नहीं सुलाते ना.
सही बात एकदम, चाहे गरीब हो या अमीर हो.
चाहे गरीब अमीर, इतनी बड़ी चींटी है उसको भी 20 बार खिलाते हैं, चाहे पहाड़ के नीचे हो.
हाँ, सही बात है. ये बहुत महत्व की बात है. हम तो फिर भी इंसान है, हमको जन्म दिया है तो उसका आगे का जो भी पालन पोषण करना है उसके हाथ में, वो ही करने वाला है.
सही सही
उसने हमारी सोय करके रखी है.
सही बात.
चलो अंकल के वास्ते अपने को कंटेंट मिल गया. मी आलेलो आहे. आज मोस्टली फ्रायडेचा बेत बनतो because दीदीला सॅटरडे ऑफ असतो. ते पापडी स्नॅक्स दिलेले आहे. हे तो देखो, ई ग बाई माझी, कसला यो थाट खतरनाक. साहेब बघा. ओ साहेबजी, कोलबी एवढीच आहे.
ही फक्त फ्राय करायला
इथे मासे स्वस्त मिळतात. आपल्या मीरा रोडचं गोष्टच वेगळी. एकच मावशी, एकुलती एक मावशी जी आपल्या एरियामध्ये बसते. अयान, तू काय खातोय आता? काय खातोय बोल.
Pita.
पीच चपाती खातो. काय खातो परत बोल.
Pita pati.
Peach चपाती, पीच चपाती खातो. You like it fish?
Yes.
Yes.
Papa.
Bappa काय वाजतंय?
Auntie.
आरती होते बाप्पाची. जय जय बाप्पा कर. Yes, very good. बाप्पा कुठे आहे? आपल्याकडे बाप्पा कुठे आहे?
फ्राय जास्त पाहिजे की आटवून?
आटवून आटवून रसा तर मिळेल खायला. ही ग्रीन याच्यामध्ये ही ग्रीनच राहणार आहे की लाल पण होणार आहे?
हे लाल म्हणजे यातली कोथिंबीर जास्त घातली ना म्हणून ती ग्रीन दिसते. थोडं थोडं थोड्या वेळ लाल होईल ते.
Mauti.
हा, इकडे आहे.
Mama. Aida, Dada, Baba.
गोल अँड गोल मार गोल. हे घे बॉल, घे बॉल, हे घे, घे बॉल. ये गोल. येस, गोल.
आई, आई, बाबा टप्पू.
हे घे बॉल. अरे वा,
अरे वा. माऊली, मामा.
येस, हे बॉल.
बाबा, बाबा.
मला तुम्ही चेंज केलेत ना?
आई.
तो बघ बॉल.
बाबा, बाबा, बाबा.
खाली काढून
मम्मा.
हे घे बॉल, बॉल घे, टू टू बॉल.
मम्मा.
आयांची सायकल आता त्यांच्या मावशींना देतोय.
जाऊ दे. अयांच्या बायका आता सायकल जाणार दुसऱ्या बेबीकडे. ओके चालेल. येस, देऊया दुसऱ्या बेबीला आपण.
Yes. Bye bye.
Okay, दुसऱ्या बेबीला देऊया.
Yes.
Very good.
Ayan डोकं दाबतोय. लाव ताकद.
इकडे इकडे कर बघ, असं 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 कर.
व्हेरी गुड बाबू, व्हेरी गुड.
हा
अरे वा, त्याच्या हाताचे बोट्स बघा ना, एकदम म्हणजे मोठ्या मुलासारखा. व्हेरी गुड. गुड्डी गुड्डी माझी गुड्डी गुड्डी.
नाही, इथे इथे इकडे आईचं इथे कर असं. हां हां हां, बाय.
Bye.
जाऊन येऊ दे मावशी ना.
Yes. Mauti, Mama, and Ayan.
काय चाललंय तुझं? आता तू जेवलास, आम्ही नाही जेवायचं. काय काय खाल्लंस?
Pita pati.
P चपाती खाल्ली, पी चपाती, पी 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 पी.
Hey, Mama.
ये आयान जेव्हा बोलत नव्हता तेव्हा आम्हाला वाटत होतं की हा बोलत का नाही, हा बोलत का नाही, पण आता असा तुरु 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 बोलतो ना. डोकं दाब
Mama.
आयान, डोकं दाब, आयान, डोकं दाब ना. चलो, मस्त जेवण झालेलं आहे इथे. मस्तपैकी जेवणाचं ताट आलेलं आहे. कोळंबी आहे, पापलेट आहे, कोळंबीची ग्रेव्ही आहे मस्त आणि डाळ आहे. आता जस्ट जेवण झालं आणि आता मी आवाज ऐकला गणपती बाप्पा मोरया म्हणून. मला वाटलं हे कुठल्या गणपतीची ट्रॉली वगैरे घेऊन जात असतील, पण आता खाली बघितलं तर दहीहंडीची प्रॅक्टिस चालू आहे.
आता जीजूंनी इथे ऑर्डर केली ऑनलाईन चप्पल. याला काय कोणती ॲक्युप्रेशरवाली चप्पल आहे ही. आणि दीदी ट्राय करते, जमतंय काय का तुला?
अरे माझी साईज नाही ना, म्हणून मला जमत नाही.
पण टोचतंय की?
टोचते पण पोचट टोचल्यासारखं वाटतंय मला.
अच्छा, म्हणजे अजून टोचायला पाहिजे.
हा, आता मी टाईट करते बघ. हा, आता जरा टोचतंय. अरे पण असं पोचट टोचतंय ते.
चालायला जमतंय का? चांगलं.
माझे फील नाही ते तो वाला.
आणि असं टोचलं पाहिजे आणि पूर्ण एक एक पॉईंट सगळ्या डोक्याच्या मस्तकाचक मस्तकाला कळ गेली पाहिजे.
हा, टोचलं पाहिजे. हा.
बघ घालून रिटर्नेबल नाही ना हे?
नाही.
आयला असं आहे.
प्लास्टिकचे, तुम्हाला रबराचे वाटले.
मला पण रबरचे वाटले.
मला रब्बरचे ठीक आहे, पण मला वरतून असे प्लेन वाटले, खरखरीत आहेत. ही घरात ना फक्त अशी. हा, पण हा होतोय त्रास. हे काय पोचट काय बोलते, चालून बघ कंटिन्यू, मग होईल बरोबर काम 25.
हम्म.
तर I hope मित्रांनो तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करून सांगा की व्हिडिओ कसा वाटला. आणि माहिती आहे ना, Mandar Ambokar Vlogs चॅनलला सबस्क्राईब करून बेल बटन दाबा. लवकरच भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. बाय.